अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. चंपाषष्ठी किंवा स्कंदषष्ठी मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी या तिथीला साजरी करण्यात येते. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी जेजुरीच्या खंडोबा अर्थातच मल्हारी देवांचे नवरात्र उत्सव सुरू होते. मणी आणि मल्ल या दोन दैत्यांचा पराभव करून खंडोबा महाराजांनी जनतेला संकटातून मुक्त केले होते. या घटनेचे स्मरण म्हणून हा उत्सव साजरा करण्यात येतो. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्ठीपर्यंत हे चंपाषष्ठीचे 6 दिवसांचे नवरात्र असते. जेजुरीला हा उत्सव खूप खूप मोठ्या प्रमाणामध्ये व भक्तिभावाने साजरा केला जातो. या दिवशी सूर्योदयाच्या वेळेला सूर्याला अर्घ्य देण्याची पद्धत आहे. त्यामुळे भगवान सूर्यदेवांना अर्घ्य द्या. उद्या आवर्जून तुम्हाला जे ना सूर्यदेवांना अर्घ्य जो आहे तर तो द्यायचा आहे. आता षष्ठीची म्हणजे चंपाषष्ठीचा जो शुभ मुहूर्त आहे तर त्याबद्दलची माहिती आपण जाणून घेऊया. षष्ठी तिथीचे प्रारंभ कधी होणार आहे, त्याची समाप्ती कधी होणार आहे. षष्ठी तिथीचा प्रारंभ हा 6 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 12:05 होणार असून षष्ठी तिथीची समाप्ती ही 7 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11:05 होणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार षष्ठी तिथी म्हणजे चंपाषष्ठी ही आपल्याला 7 डिसेंबरला म्हणजेच उद्या शनिवारी साजरी करायची आहे. आपल्या कुळाचाराप्रमाणे त्याच्या पूजेमध्ये जो काही घट मांडलेला असतो, जे काही टाक असतात ते त्याप्रमाणे त्यांची पूजा करायची असते. नवरात्रीप्रमाणेच दररोज फुलांच्या माळा वाढवायच्या असतात, अर्पण केल्या जातात घटाला. 6 दिवस नंदादीप लावला जातो. या दरम्यान घटाची स्थापना, नंदादीप, मल्हारी महात्मा, एक भुक्त राहणे, शिवलिंगाचे दर्शन घेणे, ब्राह्मण सुवासिनींना भोजनाला आमंत्रित करणे या सर्व प्रकारचे सर्व उत्सव जे आहेत तर ते साजरे केले जातात. चंपाषष्ठी या दिवशी वांग्याचे भरीत आणि बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य देवाला दाखवला जातो. तसेच नैवेद्याचा काही भाग जो आहे तर तो खंडोबाचे वाहन असलेल्या घोडा, नंदी किंवा कुत्र्याला गाय यांना देखील दाखवला जातो. खंडोबाची तळी भरून आरती देखील केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी पूजा केल्याने सर्व दुःख दूर होतात आणि मनोकामना पूर्ण होत असतात. खंडोबा महाराजांच्या उपासनेमध्ये भंडाऱ्याला फार महत्त्वाचे स्थान आहे. भंडारा म्हणजेच हळदीची पूड. खंडोबा महाराजांच्या कुलधर्मासाठी व चंपाषष्ठी या दिवशी ठोंबरा म्हणजे जोंधळ्याची भाकरी आणि दही मीठ घालून केलेला कणकेचा रोडगा, वांग्याचं भरीत, कांद्याची पात, लसूण हे सर्व पदार्थ नैवेद्यामध्ये असतात. आणि देवाला नैवेद्य समर्पण ज्यावेळेस दाखवतो ते करण्यापूर्वी तळी भरण्याची सुद्धा विधी असते. तळी भरणे म्हणजेच एका तामणामध्ये विड्याचे पान, सुपारी, भंडारा, खोबरे हे सर्व पदार्थ ठेवून ते तामण जे आहे ना तर ते सदानंदाचा एळकोट एळकोट किंवा एळकोट एळकोट जय मल्हार अशा मोठ्याने 3 वेळा म्हणून ते 3 वेळा उचलायचं आणि शेवटी त्या दिवटी असते ना, दिवटी बुदली घेऊन आरती करायची असते. देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरं जे आहे तर ते उधळायचं असतं आणि प्रसाद जो आहे तर तो वाटप करायचा असतो. तळी कशी भरावी याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही नक्की जाऊन पाहू शकता. तर अशा पद्धतीने ही तळी भरली जाते. खंडोबांचे 5 प्रतीके आहेत. त्यामध्ये पहिले म्हणजे लिंग, दुसरं म्हणजे तांदळा, तिसरं म्हणजे मुखवटे, चौथं म्हणजे मूर्ती, पाचवा म्हणजे टाक. टाक हा बघा आपण घरात देवपूजेसाठी वापरत असतो. सोन्याच्या पत्र्यावर किंवा चांदीच्या पत्र्यावरती बनवलेला प्रतिमा असते. खंडोबा ही देवता भक्तांची मनोकामना पूर्ण करणारी व नवसाला पावणारी देवता आहे. त्यामुळे नवस बोलल्यानंतर तो फेडणं हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. मार्गशीर्ष महिन्यामध्ये खंडोबाचे नवरात्र आणि महालक्ष्मीचे उपवास देखील केले जातात आणि हे उपवास दर गुरुवारी केले जात असतात. मार्गशीर्ष महिना हा अनेक प्रकारच्या व्रत वैकल्यांसाठी भरपूर महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यांमध्ये आपण अनेक सेवा व उपासना आराधना देखील करत असतो. आपल्या जीवनामध्ये कधीच कोणत्या गोष्टींची कमतरता आपल्याला भासली नाही पाहिजे. आपल्या जीवनातील जो काही त्रास आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने तो नकारात्मकता, वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोष, दारिद्र्य किंवा शत्रूची पीडा. शत्रुपीडा म्हणजेच काय, तर बघा आपल्याबद्दल लोकांच्या मनांमध्ये काय भावना आहे हे आपल्याला अजिबात माहीत नसतं. का तर लोकांना आपली प्रगती जी आहे तर ती झालेली पाहवत नाही आणि त्यामुळे ते बघा जर आपल्या घरामध्ये आले किंवा त्यांची जी नजर असते तर ती आपल्या घराला लागत असते, आपल्या घरातील मुलांना लागत असते, घरातील व्यक्तींना लागत असते. त्यामुळे कायम आपल्या घरामध्ये सतत आजारपण, कटकटी, भांडणं, वादविवाद हे चालूच असतात. त्यामुळेच हे जे उपाय असतात तर ते आपल्याला करायचे असतात. उद्या शनिवार आहे आणि उद्या आहे चंपाषष्ठी, तर आपल्याला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू ज्या आहेत ना तर ते टाकायचे आहेत. त्याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत की हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे. त्याचबरोबर जर बघा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून यापुढे येणारे सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन जे आहे ना तर ते तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ जो आहे तर तो मिस होणार नाही. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये येळकोट येळकोट जय मल्हार लिहायला विसरू नका. आपल्या हिंदू धर्मग्रंथामध्ये काही असे उपाय सांगितलेले आहेत ज्यामध्ये बघा या ज्या काही पवित्र तिथी असतात या पवित्र तिथींना पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला विशेष असे महत्त्व दिलं जातं. पण प्रत्येकालाच आताच्या सध्याच्या धावपळीच्या जगामध्ये जीवनामध्ये ते शक्य होत नाही. त्यामुळेच आपल्या ग्रंथांमध्ये काही उपाय जे आहेत ते सांगितले जातात की आपण ज्यावेळेस आपल्या घरामध्ये आंघोळ करत असतो त्यावेळेस आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये जर आपल्याला काही वस्तू टाकल्या आणि ह्या वस्तू जर आपण टाकल्या तर बघा कितीही त्रास जरी तुमचा असेल तर तो त्रास दूर होऊन भगवान श्री विष्णूंची आपल्यावरती कृपा प्राप्त होते. तसेच त्यांची कृपा आपल्यावरती प्राप्त झाली की मग मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात आणि सर्व दोष, दारिद्र्य, दुःख दूर होऊन आपल्या मनामध्ये ज्या काही नकारात्मक भावना असतात, नकारात्मक वाईट शक्ती असतात त्यासुद्धा दूर होत असतात. तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे? चंपाषष्ठीच्या दिवशी पृथ्वी तलावरती जे खंडोबांचे तत्व असते म्हणजेच खंडोबा हे भगवान शिवशंकरांचेच एक अवतार आहेत.
त्यामुळे जे शिवतत्व असतं तर ते 1000 पटीने सक्रिय झालेलं असतं आणि त्याच्या ज्या सकारात्मक तत्वांचा फायदा आहे तर तो आपल्याला व्हावा या उद्देशाने आपल्या जीवनातील काही नकारात्मक गोष्टी आहेत तर त्या दूर व्हाव्या यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा असतो. आंघोळ करत असताना एक मंत्र देखील आपल्याला म्हणायचा असतो. तो मंत्र कोणता आहे तर बघा, आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणत्या वस्तू टाकायच्या आहेत हे आपण पाहूया. सर्वप्रथम तुम्हाला बघा उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती जरी तुम्हाला उठणं शक्य असेल तरी तुम्ही उठू शकता. आता हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला सकाळी 8 वाजण्याच्या अगोदर जो आहे तर तो करायचा आहे. कारण आपल्या पुराणांमध्ये सांगितलेलं आहे की जी आंघोळ असते तर 8च्या अगोदरची तर ती माणसांची देवांची आंघोळ मानली जाते, पण 8 नंतरची जी आंघोळ आहे तर ती राक्षसांची आंघोळ मानली जाते. त्यामुळे रोज ज्या वेळेस आपण आपल्या घरामध्ये आंघोळ करतो तर त्यावेळेस ती 8 वाजण्याच्या अगोदरच आपली आंघोळ झाली पाहिजे. त्यानंतर मग तुम्हाला सकाळी लवकर उठून सर्वप्रथम उठल्या उठल्या खंडोबा महाराजांचं नामस्मरण करायचं आहे, भगवान नारायणांचं, भगवान श्रीहरी विष्णूंचं स्मरण करायचं आहे, देवी लक्ष्मींचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर आंघोळीसाठी आपण जेव्हा जाल तेव्हा जात असताना जेव्हा तुम्ही आंघोळीसाठी पाणी वापराल ना ते पाणीसुद्धा तुम्हाला जास्त गरम असं घ्यायचं नाही आहे. आणि जर तुम्हाला थंड पाणी झेपत नसेल तर अगदी कोमट पाणी जे आहे ना तर ते तुम्ही आंघोळीसाठी घेऊ शकता. आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला ज्या वस्तू टाकायच्या त्यात सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे बघा भंडारा म्हणजेच हळद. बघा उद्याच्या दिवशी ना हळदीला भंडाऱ्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे, सर्वांनाच माहिती आहे बघा. त्यामुळे उद्या तुम्हाला हळद ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. त्याचबरोबर खोबरं, खोबऱ्याचा तुकडा सर्वांनाच माहिती आहे की खोबरंसुद्धा उद्या तुम्हाला किती महत्त्वाचं आहे. खोबऱ्यामध्ये देखील निगेटिव्हिटी शोषून घेण्याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकद असते. त्यामुळे हा जो एक खोबऱ्याचा तुकडा आहे तो आणि थोडीशी हळद ती तुम्हाला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची. त्याचबरोबर काळे तीळ या ज्या 3 वस्तू आहेत तर त्या 3 वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ जी आहे तर ती करायची आहे. आणि आंघोळ करत असताना मी मंत्र तुम्हाला स्क्रीनवरती सुद्धा देईल किंवा मी तुम्हाला इथे सांगेन सुद्धा. गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन्ना निधी कुरु. हा जो मंत्र आहे या मंत्राचं तुम्हाला जे आहे ना तर ते पठण करायचं आहे. परत एकदा मी तुम्हाला सांगते, गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन्न निधी कुरु. तर हा असा जो हा मंत्र आहे तर तो मंत्र आपल्याला म्हणून आंघोळ जी आहे तर ती करायची आहे. भगवान विष्णूंचे खंडोबांचे स्मरण करायचे आहे आणि भगवान विष्णूंना सांगायचं आहे की माझ्या जीवनातील जे काही त्रास, दुःख, दारिद्र्य आहे तर ते तुम्ही दूर करा. आता या मंत्राचा अर्थ काय आहे तर बघा, ज्या पवित्र नद्या आहेत त्यामध्ये गंगा, गोदावरी, नर्मदा, सिंधू कावेरी. तर या सर्व पवित्र नद्यांचे जल जे आहे तर ते माझ्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आलेले आहे आणि माझ्या आंघोळीचे जे पाणी आहे ना तर ते पवित्र झालेले आहे. माझ्या जीवनातील सर्व त्रास संपलेले आहेत असा या मंत्राचा अर्थ होतो. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे. तर तुम्ही नक्की हा जो मंत्र आहे तर तो म्हणा, नक्कीच बघा तुम्हाला याचा फायदा जो आहे ना तर तो होईल. काही त्रास असतील, दुःख असतील, दारिद्र्य असतील तर ते दूर होतील आणि भगवान श्रीहरी विष्णूंचे भरभरून आपल्यावरती आशीर्वाद मिळतील. जर तुम्हाला सुतक असेल, मासिक पाळी असेल तर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करता येणार नाही. घरामध्ये प्रत्येक व्यक्तींच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या 3 वस्तू ज्या आहेत ना तर त्या तुम्हाला टाकायच्या आहेत आणि आंघोळ करायची आहे. आणि तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला नक्कीच या सेवेंचा फायदा होईल, या उपायाचा फायदा होईल. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.